कायदा सगळ्यांसाठी समान आहे हे खोटं बोलतायत ना. एक साधा गुन्हेगार त्यांना पकडता येत नाही गृह खात्याला, त्यांच्या गृहमंत्री म्हणून, तर तुम्ही बीडमध्ये जाऊन हारतुरे कसले स्वीकारताय, सत्कार कसले करून घेताय? सुरेश धस आणि devendra fadnavis यांचे हात मिळवणे, मनोज जरांगे पाटलांना चॅलेंज जे उभं केलं आहे जरांगे पाटलांनी, त्यांचा जो विषय आहे तो मागे टाकण्यासाठी सुरेश धस यांना पुढे आणलंय का? ते बोलतायत, कृतीचं काय? सुरेश धस नक्कीच नीट बोलतायत, विषय मांडतायत, पण त्यांचे जे बॉस आहेत devendra fadnavis हे खरोखर कारवाई करू इच्छित आहेत का? मुख्य आरोपीपर्यंत ते पोहोचतायत का? काय आहे? लोकांना काय तुम्ही बीडच्या किंवा राज्याचा मूर्ख समजलात का? नाही ना. आमच्या दारामध्ये पोलीस येतात, आम्हाला घेऊन जातात आमच्या कार्यकर्त्यांना. आणि जे आरोपी मुख्य आहेत, santosh deshmukhचं कुटुंब वणवण फिरताय ना अजून, तुम्हाला दिसत नाही गृहमंत्री म्हणून हे? सुरेश धस साहेबांनी, जे आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे, परवा एकमेकांवरती जी फुलं उधळली बीडमध्ये, ही महाराष्ट्राने पाहिली, तेव्हा लोकांना वाटायला लागलं यांचं काय ठरवून चाललंय की काय.